मला आज आपण हनुमानाची गोष्ट, हनुमान म्हणजे मारुती, तुला मारुती माहिती आहे ना? मारुतीचं देऊळ, मारुती, राम, सगळं माहिती आहे ना तुम्हाला? मग ती मी गोष्ट सांगते हं. ऐका सगळेजण. हे पहा, नामस्कीर्तन. सीता एकदा आपल्या महालात बसली असताना लक्ष्मण, भरत व शत्रुघ्न तिघे महालात आले. तिघांना एकदम येताना बघून जानकीने विचारलं, काय रे बाबा, आज का तुम्ही सगळेजण माझ्याकडे आले, काय काम आहे तुमचं? ते म्हणे, अरे वहिनी, आम्ही की नाही आज पण आम्हाला दादाकडून काही कामच मिळत नाही, सगळं हनुमंताकडून मोकळा होतो, त्याच्यामुळे तू आम्हाला कामाची वाटणी घाल आणि आम्हाला सही शिक्का मारून दे. संधी मिळत नाही, त्याच्या तोंडून एखादी आज्ञा बाहेर पडते न तोच हा लगे करून मोकळा होतो, म्हणून आम्ही तुझ्याकडं तक्रार घेऊन आलेलो आहे. रामसेवा वाटून घ्या, प्रत्येकानं आपापलं काम ठरवून द्या. बऱ्याच विचारविनिमयाने त्यांची वाटणीची यादी तयार होती, करावी लागते. त्यावर रामाची सही शिक्का असे ठरले. झालं, यादी तयार झाली. सही करवून घेण्याची जबाबदारी सीतेने घेतली. राम महालात आले तेव्हा तिने ती यादी त्यांच्या पुढे टाकली. ते म्हणली, कशाची यादी, काय आहे? रामाने विचारलं. माझ्या सल्ल्याने तिघा भावांनाही रामसेवा वाटण्याची यादी दिली आहे, सीता म्हणाली. रामाने ती यादी वाचली. त्यात हनुमंताच्या वाट्याला एकही काम नाही. ते हसले. त्यांनी सही केली. आता शिक्का. सीता म्हणाले, राम उतरले. उद्या दरबारात दुसऱ्या दिवशी दरबार भरला. यादीवर शिक्का मारला गेला. दर दरबार यादी वाचून दाखवली. सांगितलं, आजपासून प्रत्येकाचं नेमून दिलेलं काम प्रत्येकाने आपापलं करायचं. सेवेची वाटणी झाली. हनुमंताने पाहिलं, आपल्या अनुपस्थितीत ही यादी झाली आणि त्याच्यात आपल्याला काम काही शिल्लक नाही. तो उदास झाला, पण तरी तो निष्ठावंत सेवक होता. ज्ञानी नाम अग्रगण्य चटकन उठला, चुटकी वाजवायला म्हणाला, काय हरकत नाही, सगळ्यांचं काम कामाची वाटणी झाली, पण एक काम राहिलं ना, त्याचं कुठे काय याच्यामध्ये? श्रीराम प्रभूंना जांभई आली तर त्यांच्यापुढे चुटकी कुणी वाजवायची? हे त्यात लिहिलं नाही, हे त्या कामाचं क्षणापासून माझं काम. त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. हे काय काम झालं? प्रत्येकजण मनात म्हणायला लागला की असं कुठं काम असतं का? पण हनुमंत श्री रामाच्या मुखापुढे बघत चुटकी वाजविण्याचं पावियात त्याच्या पुढे बसून राहिले. ते उठले की त्यांच्या पुढे पुढे त्यांच्या तोंडास करून चालू लागायचं आणि चुटकी वाजवायची. रात्र होऊ लागली. सर्व महाल आपापल्या महालात गेले. हनुमान मात्र रामाजवळच राहिला. सीता म्हणाली, हनुमंता, आता प्रभूच्या शयनाची झोपेची वेळ झाली, आता जा बरं तू तुझ्या घरी. आई, तो म्हणतो, आई पण रात्री जांभई आली तर कोण चुटकी कोण वाजवणार आहे?
ते काम माझं आहे. मारुती म्हणाला, अरे पण हे असं कसं शक्य आहे का? त्यांच्या शयन कक्षामध्ये तुला प्रवेश करता येणार नाही, जा तू आता. सीतेने दरडावून त्याला रागावून सांगितलं. मारुती निघाला. तो थेट श्रीरामाच्या शयन कक्षेच्या गच्चीवर गेला. म्हणजे झोपायची खोली आहे रामाची, गच्चीवर गेला. तिथं तो चुटक्या वाजवीत बसला आणि सारखं नाव घेत बसला मुखाने. त्याला वाटलं न जाणू जांभई आली तर आपली चुटकी नाही आहे. झालं. इकडे मध्यरात्री श्रीरामांना सारख्या जांभया येऊ लागल्या. त्यांना सारख्या जांभया येऊ लागल्या. जानकी घाबरली. सर्व माता गुरु वरिष्ठ सुमंत आले. राम घाबरे झाले. जांभया थांबतच राहीनात. राजवैद्य आले, यांनी मात्रा दिली, त्याची काही परिणाम होईना. तेवढ्यात वशिष्ठांना मारुतीची आठवण आली. अरे म्हणे, मारुती कुठे गेला, हनुमंत कुठे गेला, त्याला शोधून आणा. जानकी म्हणाली, हनुमंतावर अन्याय झालाय. त्याच्या वाटणीचं काम न आल्यानं तो विरासत घालून चुटकी पावित्र्यात राहिलाय. त्याला काही काम नसल्यामुळं तो चुटकीचं काम करतोय पावित्र्याचं. रामापुढे बसून तो सारखा राहिलेला आहे. रात्री जबरदस्तीने त्याला इथून घालवलंय. वशिष्ठ स्वतः हनुमानाच्या शोधार्थ निघाले. ते स्वतः निघाले कुठे गेलाय पाहायला. श्रीरामाच्या शयन कक्षेसमोर एका उंच कड्यावर चुटक्या वाजवत तो बसला. एक उंच कडा आणि त्याच्यावर तो चुटक्या वाजवत बसला. नामस्कीर्तन म्हणायचं, राम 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 म्हणायचं आणि चुटक्या वाजवायच्या. त्याला गदगदून आलं. ते म्हणाले, हनुमंता लवकर चल, बघ रामाची कशी परिस्थिती झाली. धावत हनुमान निघाला. रामाच्या डोळ्यातून वाहणारं पाणी व तोंडाचा वाचलेला आ त्याला खूप वाईट वाटलं. त्या दुःखात एक क्षणभर चुटकी वाजवण्याचं थांबलं. चुटकी थांबताच रामाचे उघडे तोंड मिटले गेले. सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. हनुमंताने हुंदके देत श्रीरामाचे पाय धरले. प्रभू क्षमा करा. जानकीने अत्यंत प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला. आणि हनुमंता, तुझ्या इच्छेप्रमाणे तू आजपासून रामाची कोणतीही सेवा कर. तुझ्या सेवेत कोणीही हस्तक्षेप करणार नाही. राम जानकीचा कृपाप्रसाद त्याला मिळाला आणि स्वामीनिष्ठ असा हा सेवाभाव. पुढं काय सारखं करून बरं त्याला सेवा करण्याची परवानगी मिळाली. रामाचा भक्त हनुमान आहे आणि होता, दोन्ही पण आहे. तेव्हा आपण सुद्धा हनुमंताची भक्ती केली पाहिजे.